या पद्धतीने तुम्ही पण करा, तुम्ही पण खा. मम्मी मम्मी, आज वेगळं काय बनवशील का?
हो, काय बनवू पण?
मी फ्रीज मध्ये बघते हा काय आहे का. मम्मी, फ्रीज मध्ये तर भोपळा आहे.
हा, भोपळा आहे?
भोपळ्याचं काय?
काय भेटलं फ्रीजमध्ये?
भोपळा आहे हा.
हां,
तू वेगळं काय बनवून देशील का?
काय बनवू, काय खायचंय?
गोड पण नको, भाजी पण नको, चटपटीत भात बनवून दे हा.
मग भात?
भात बनवून.
चालेल. शिवांश, तू खाणार भात? चालेल, चला मग तर भात बनवू आपण. कशाचा भात बनवू शिव?
ह्याचा.
हो, भोपळ्याचा भात बनवू. चला मग ठीक आहे. साल मी काढून ठेवली होती सकाळी, तर तुला भेटला भोपळा. चला चला, तर मुलांनी सांगितलं आहे भात बनवायला. तर आता हे ते कांदा टोमॅटो घेतले, लसूण घेतले आहे मी इथं सोलून. तर इथं लागणार आहेत 5-6 लसणी, तर इथे सोलून ठेवले आहेत मी. तर त्या खलबत्त्यामध्ये आपण कुटून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला इथे घेतला आहे मी रेशनिंगचाच तांदूळ घेतला आहे. तर रेशनिंगच्या तांदळापासून आपण मस्त असं आज मुलांसाठी भात बनवू. आता हे साधारण 4 ते 5 वेळा आपण तांदूळ धुवून घेऊ. आता इथे ना आपण तांदूळ धुवून घेतला, त्याच्या दुप्पट तिप्पट आपण एवढं पाणी ठेवलं आहे याच्यामध्ये. आता हे तांदूळ आपल्याला फक्त 80% इतका शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही आहे आपल्याला. तर आपण हे गॅसवरती ठेवूया. आणि त्यात आपण गॅस चालू करून घेऊया आणि याच्यामध्ये मीठ वापरायचं आहे. ते चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. चमच्याच्या सहाय्याने मीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचे. कोणत्याही याच्यात आपल्याला खडे मसाले वापरायचे नाही. आपण साधा सिंपल असा मस्त भात बनवतोय भोपळ्याचा, तर त्याची टेस्ट वगैरे कशी येईल ते नक्की पहा, तुम्ही करून पहा. चला तर व्हिडिओ आपण पूर्ण करूया. आता हे पहा, आपला भात साधारण एवढा असं शिजलेला आहे 80%. आता हे एका चाळणीवरती आपल्याला चाळून घ्यायचे, म्हणजे निथळले पाहिजेत आपले तांदूळ. निथळून घ्यायचे आपल्याला भात थोडा वेळ. तर हा भात आपण एका चाळणीवरती काढून घेतला. आता तो थंड होतोय ना, तो सर आपण पुढची प्रोसेस पाहूया, कारण भाजी आपल्याला भोपळ्याची करायची आहे तयार, तर ती करूया. आणि मग आता आपण भात तो सर आपला मोकळा पण होतोय, मस्त सुट्टा पण होणार.
आता आपण फोडणीसाठी घेतलेला आहे इथं बटर. कढईमध्ये बटर घालून घेतलेलं आहे एक चमचाभर असा, आणि त्याच्यामध्ये आपण एक पळी भरून मोठी अशी तीळ घेतलेली आहे, कारण आपण चटपटीत असा भोपळ्याचा भात पाहतोय, खायला टेस्टी लागतो आणि भन्नाट असा चवीचा होतो.
हे बाजूला ठेवून घेऊया आपण. तर इथे घेतले आहेत मी भोपळ्याच्या फोडी करून स्वच्छ धुवून असा तुकडे करून घेतलेले.
जिरं टाकायचे, मोहरी टाकायचे आणि जो लसूण आपण ठेचून घेतला आहे ना तो घालायचा आहे ह्याच्यामध्ये.
कारण मस्त असा ठेचलेल्या लसणाची ती टेस्ट भारी उतरते, कारण आपण वेगळ्या पद्धतीने हा भात तयार करतो आहे. त्याच्यासाठी इथे कांदा आपण थोडासा तेलावरती फ्राय करून घ्यायचा, जेणेकरून जास्त असा कच्चा पण राहत नाही आणि जास्त हे करपत नाही. त्यासाठी गॅस कायम बारीक ठेवायचा आणि मस्त आपल्याला हे कांदा थोडा वेळ फ्राय करून घ्यायचा आहे. वाटलं तर थोडंसं मीठही वापरू शकता तुम्ही कांद्यासाठी. त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटोही तेलावरती छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मिठाचं प्रमाण कांद्यामध्ये नसेल वापरलं तर तुम्ही टोमॅटोसाठी शिजण्यासाठी वापरा, कारण टोमॅटोला मीठ वापरल्यानंतर टोमॅटो लगेच शिजतं आणि मसाला मस्त तयार होतो. इथे मी लाल मिरची पावडर वापरले तिखटवाली. तर तुम्हाला जर एकदम तिखट इथे लाल मिरची पावडर नको तर काश्मीरी मिरची पावडर वापरा. मी थोडीशी पाव चमचा इतका काश्मीरी मिरची पावडर आणि तिखटवाली लाल मिरची पावडर अर्धा चमचा इतकी वापरली आहे, कारण भोपळा गोड असतो, त्याची चव गोड असते, त्यामुळे कसं होतं भात जास्त गोडसर लागलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी मी लाल मिरची पावडर जास्तीची वापरले. एकदम पावपेक्षाही कमी मी गरम मसाला वापरला आहे. त्याच्यामध्ये मला पावभाजी मसाला वापरायचा आहे, कारण टेस्ट खूप अप्रतिम अशी येते. तुम्ही ज्यावेळेला एकदा करून पहा या पद्धतीने भात, तेव्हा तुम्हाला ती टेस्ट समजेल. तर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं होतं कोथिंबीर, मीठ असे घालून मिक्स करून घ्यायचे सगळं आणि मग आपल्याला याच्यामध्ये पावभाजी मसाला वापरायचा आहे. कारण पावभाजी मसाला तेव्हाच घालायचा जेव्हा टोमॅटो कांदा मस्त असा शिजत असतो तेव्हा, तर त्यालाच पूर्ण असा मसाल्याला त्याची चव उतरते, टेस्ट पण भारी येते त्याला पूर्ण भाताला, तर त्याचीच टेस्ट लागते. आणि इथे वापरले आहे आपण पिझ्झा पास्ता सॉस, तर तो नसेल तुमचे टोमॅटो सॉस असेल तुम्ही तोही वापरू शकता, कारण आपण वेगळ्या पद्धतीने असा चविष्ट असा न पहिलेला कधीच तुम्ही असा भात करून पहा, मग तुम्हाला समजेल किती टेस्टी होत होता. तर हे आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग इथे वापरायचा आहे आपल्याला तो म्हणजे 1 चमचाभर सोया सॉस. त्याने काय होतं, आपण सेम जसं हॉटेलमध्ये राईस फ्राय राईस वगैरे खातो ना, तर त्या पद्धतीने हा भात ना चविष्ट लागतो. त्यामुळे इथे 1 चमचा सोया सॉस वापरायचा आणि मग मसाला ना झाकण ठेवून छान असा शिजवून घ्यायचा. जेवढी तुम्ही मसाल्यामध्ये कोथिंबीर वापराल ना.
मसाला आपला रेडी आहे मस्तपैकी. आता याच्यामध्येच आपल्याला फोडी घालून घ्यायचे आणि थोडंसं मीठ घालायचं आपल्याला त्याच्यामध्ये, कारण आपण मसाल्यात मीठ वापरले, फक्त आता भातालाही मीठ वापरलेले आपण वापरणार आहोत ते फक्त भोपळ्यासाठी थोडंसं मीठ वापरणार आहोत, ते एकदम कमी वापरायचं. त्याच्यात झाकण ठेवायचं आणि मस्त असा भोपळा आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर हलका असं झाकण काढून आपल्याला अधूनमधून हे जे आपण भोपळ्याच्या फोडी घातल्या आणि हा मसाला मिक्स करून घ्यायचा, कढईला लागला नाही पाहिजे. तर या पद्धतीने थोडीशी हवी तर आपल्याला इथे कोथिंबीर वापरू. पुन्हा झाकण ठेवायचं, पुन्हा त्याला वाफ घ्यायची काढून एक असं 2-3 वेळा अधूनमधून हळून भोपळा शिजतो आपल्याला ते करून घ्यायचं आहे. तर मग आपण मुलीला आपण याची टेस्ट विचारूया. सोरू, हे बघ, तू सांगितलं होतं भात ना, तर ते खा, मला सांग तेवढा कसं झालंय.
हा.
छान झालंय, आवडलं नक्की? मस्त झालंय, तुला हवं होतं तसं झालंय?
हो. या पद्धतीने तुम्ही पण करा, तुम्ही पण खा. खूप टेस्टी असा भात झालाय.